नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का पिंडी ते ब्रह्मांडी म्हणजे जे तुमच्या पिंडात आहे ते ब्रह्मांडात आहे आणि जे ब्रह्मांडात आहे ते तुमच्या पिंडात आहे. म्हणजे आपण अख्ख्या धरतीशी कनेक्ट आहोत. म्हणजे बाहेरचं जे ब्रह्मांड आहे त्याचा एक छोटा अंश म्हणजे आपण आहोत. म्हणजे ब्रह्मांडामध्ये जेवढं काय आहे, जेवढं काय म्हणजे त्या दगड धोंड्यापासून ग्रह तारे सगळं, माती पाणी अग्नी वायू हे पंचतत्वापासून सगळं काही या तुमच्या ब्रह्मांडात आहे. आणि एवढं मोठं जे चिदाकाश आहे, पूर्णच्या पूर्ण आकाश आहे ना मोठं, ते सगळं तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये सामावलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर समजून सांगतो. आता समजा आपण बाकीचं ब्रह्मांड जाऊ दे, आपण धरतीचंच बघूया, कारण आपण धरतीमधले एक चांगले असे जीव आहोत असं आपण मानतो. कारण त्याला बुद्धी आहे, त्या समजतं, नवीन नवीन क्रिएशन करायला समजतं. बाकीचे जे पशुपक्षी आहेत ते फक्त एका दिवसाचा विचार करतात तेवढा पुरताचा, आणि ते काही क्षण म्हणजे काही दिवस राहतात, काही वर्षापर्यंत राहून ते ते त्यांचं जीवन संपवतात. पण हा मनुष्य प्राणी हा फार बुद्धिवान आहे. तो नवीन नवीन क्रिएशन करत असतो, सगळ्यांना सामावून घेत असतो. आणि तसा तो मित्र पण आहे आणि तसा तो शत्रू पण आहे. एकमेकांना शत्रू पण होऊन जातो. म्हणजे जो जीवन क्रिएट पण करतो आणि तो पण विनाश पण तोच करतो. या सगळ्या गोष्टी आहेत हे तुम्हाला माहिती आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की जर धरतीमध्ये आप पाहिलं असेल की किती मोठे आपण धरती पाहतो. आपण जर वरून सॅटेलाइटने पाहिलं तर तुम्हाला आपल्या धरती कशी दिसते, निळी दिसते की नाही? म्हणजे काय, त्याच्यामध्ये किती 1% पाणी आहे, 71% किती पाणी आहे. तसं तुमच्या शरीरामध्ये पण 71% पाणी आहे. कशा स्वरूपामध्ये? रक्ताच्या स्वरूपामध्ये आहे की नाही? आता मला एक सांगा, जे समुद्र आहे, जे आहे ना, समुद्रामध्ये पाणी कसं आहे? खारट आहे ना ते. मग तुमच्या रक्ताचं चव कशी आहे? खारटच आहे ना, म्हणजे ती पण खारट आहे. आणि जे तुम्ही जर लॅबोरेटरीमध्ये आपण ते चेक केलं समुद्राचं पाणी, त्याचे जे काही कंटेंट्स आहेत ते सगळे सगळे कंटेंट तुमच्या शरीरामध्ये असतात. जर तुमच्या शरीरामध्ये जे मिठाचं प्रमाण वाढलं तर काय होतं? तर तुम्ही असे म्हणता की हाय ब्लड प्रेशर वाढलेलं आहे. जर मिठाचं प्रमाण कमी असेल तर लो ब्लड प्रेशर होतं, असं होतं ना. म्हणून आपले डॉक्टर सांगतात की हाय ब्लड प्रेशरवाल्यांनी मीठ कमी खावं, आणि जर त्याला लो असेल तर त्याने थोडंसं मीठ वाढवलं तरी चालतं. म्हणजे हे कशाचं लक्षण आहे?
ह्याचं लक्ष आहे ना, ह्याच्यावर तर आधारित आहे ना आपली जी अमावस्या पौर्णिमा. पहिल्या असेल अमावस्या पौर्णिमेला काय होतं, एकदा एका साईडला पाणी खेचलं जातं समुद्राचं, म्हणजे भरती येते आणि एका ठिकाणी ओहोटी येते. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर 71% पाणी आहे, मग मला सांगा अमावस्या पौर्णिमेला तुमचं काय होत असेल? कारण चंद्र तुमचं जी आपली जी उलटी गंगा चाललेली, उलटी म्हणजे किती तो खेचून घेत असेल पंपिंगने किंवा रिलीज करत असेल चंद्र, कोण दोन्ही पद्धतीने करत असेल ना, कारण ओहोटी आणि भरती दोन्ही आहेत. आणि त्याच वेळी आपण काय होतो, भ्रमित होऊन जातो, होतो की नाही? तर पहिला तुम्ही काय पाहिलं, पाणी. हे आपल्या या पिंडामधलं जर तुम्ही पाहिलं असेल पंचतत्वामधलं पाण्याचे हे भाग तुम्ही पाहिले की ते रक्ता स्वरूपामध्ये. आता आपल्या बॉडीमध्ये जे हड्डी मांस आहेत ना, तर हे काय, हे पृथ्वीतत्व आहे. ह्याच्या हड्डी मांसच्या ते काही पृथ्वीतत्वामध्ये येतं. आणि आपला एक जठराग्नी आहे, हा फक्त तिथे काही गेलं त्याला तरी त्याला सेन्सर आहे तिथे, म्हणजे तिथे काय पोचलं थोडंसं तरी तुम्ही काय खाल्लं तर तो लगेच ॲक्टिव्ह होतो. म्हणजे तिथे काय होते, आग पेटते आतमध्ये, नॅचरली अग्नी व्हायला लागतो. असं म्हणतात तो अग्नी एवढा पॉवरफुल आहे की तुम्ही जर काही ते खाल्लं तरी तो वितळायची शक्ती त्याच्यामध्ये आहे. तर आम्ही काय करतो, आपण पद्धती काय वापरली, आपली पूर्वीच्या पद्धतीत लोक काय करायचे, तर तिथे कोमट पाण्याचा वापर करायचे. पण आज मी पाहतो कुणी हॉटेलमध्ये पहा या कुठेही बघा, बाहेर गेलं, आता गरमीचा सीझन असेल, लोक काय करणार, थंड पाणी घेणार आणि गडगड पिणार. जेवणावर पण पाणी प्यायचं नाही आहे, पण तरी पण आपण काय करतोय, पाणी पितोय. त्यामुळे काय होतंय, आपलं जे अन्न जे पचायला पाहिजे, जे आता आग पेटलेली आहे, पेटली आहे जोरात, आणि आपण भक्षण करतोय, जेवण करतोय आणि त्यातून गारे गार पाणी पितोय. असं साधं पाणी पण नाही, मडक्यातलं पाणी पण नाही. आपण काय करतो, त्याच्यात बर्फ टाकतोय, या फ्रीजमधलं पाणी घटाघट घटाघट पितोय. आणि पाणी असं नाही सिप सिप करून पित नाही आपण, तर गटा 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 पाणी पितोय. याचं काय होतंय, तर त्यावेळी तुमचं जे जेवण आहे ते पचायला पाहिजे, ते पचत नाही. तर ही जी ऊर्जा आहे जी आता कशा लागणार होती अन्न पचवायसाठी, पण आता ते ती जी ऊर्जा जी बाकीची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा काय करते आता, हे तुम्ही जे थंड केलेलं आहे पोटामध्ये त्याला न्यूट्रल आणण्याचं काम करते. हे न्यूट्रल आणण्याचं काम करता करता पुढची जी प्रोसेस आहे अन्नाची ती पुढे जाऊन थांबते. म्हणजे जेवण हे पचत नाही, ते काय होतं, सडायला लागतं आणि त्यातून गॅस निर्माण होतात. आणि प्रॉब्लेम कोण आणतोय, आपण आणतोय, आणतोय की नाही? म्हणून हे अग्नी आहे.
वायू हा तुमच्या श्वासाच्या रिलेटेड आहे. म्हणजे श्वास आपण घेतोय, जातोय, येतोय, हे प्रत्येक क्षणाक्षणाला आहे. श्वास घेतोय आपण, श्वास घेऊन तो तुम्ही तुमच्या पूर्ण बॉडीमध्ये म्हणजे पायाच्या अंगठ्यापासून सरकी शिखा तक असं मी म्हणतो, म्हणजे डोक्याच्या 11 भागापर्यंत पूर्णपणे प्रत्येक सेलमध्ये 72,000 सेलमधून तो जात असतो, प्रत्येक अंगाअंगामध्ये पोचत असतो. असा वायू आहे. आणि आकाश म्हणजे आपल्या ज्या पोकळ्या असतात, आतमध्ये काय पोकळ्या आहेत शरीरामध्ये, ह्या पोकळ्यांच्या मार्फत आपण ह्यामध्ये खूप अशा काही छोटे छोटे भाग आहेत, म्हणजे जिथे गॅप्स आहेत, हे आकाश तत्व काम करतं. जसं आपण पाहिलं असेल, आपण एक गोष्ट पाहिली असेल की कृष्ण जेव्हा म्हणतो, कृष्ण जेव्हा आपल्या जेव्हा तोंड हा करतो तर तिच्या आईला ते पूर्ण ब्रह्मांड दिसतं, म्हणजे ती पोकळीमध्ये दिसतं. तसं तुमच्या डोळ्यामध्ये पोकळी आहे, तुमच्या पोटामध्ये पोकळी आहे. आपण जेव्हा श्वास घेतल्यानंतर श्वास फुलतो, रिलीज करतो.